काशी विश्वनाथ गंगे.
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. नागेश्वर भगवान की जय.
मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थ जीवनामध्ये व्याप्त असणारे जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या चरणारविंदे विनम्र भावाने वंदन करून माझ्या समोर बसलेल्या सर्व श्रोतजनांच्या चरणारविंदी विनम्र भावाने वंदन करून भगवान भोलेनाथाच्या परमपवित्र चरित्र श्री शिवमहापुराण कथेच्या तृतीय सत्राला आपण प्रारंभ करत आहोत. पंढरीश भगवान पांडुरंगाच्या असीम कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, परमपूज्य आपल्या सर्वांचा श्रद्धास्थान कृष्णाबाबा ढगे यांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनामधून भगवान नागेश्वराच्या पावन दरबारामध्ये हा भक्ती महोत्सव गेल्या सहा वर्षापासून साजरा होत आहे. याही वर्षी सर्व भक्त मंडळींच्या सहकार्यातून, अथक प्रयत्नामधून जे कोणी या आश्रमाशी, या संस्थांशी जोडलेले जे काही सद्भक्त असतील, या सगळ्यांच्या सहकार्यामधून भगवान नागेश्वराच्या पावन दरबारामध्ये चालू असलेला भक्ती महोत्सव आणि त्यामध्ये श्री शिवमहापुराण कथा. आजचा आपला कथेचा तृतीय दिवस आहे. गेल्या दोन दिवसापासून आपण या ठिकाणी शिवमहापुराण कथेचा आनंद घेत आहोत. भगवंताची कृपा या कलियुगामध्ये ऐकायला मिळणं खूप दुरापास्त आहे. या कलियुगामध्ये परमार्थिक साधना घडणं कठीण आहे. कठीण नाही तर कठीणातलं कठीण विषय आहे. तरीही आपणा सर्वांना या मंगलमय वातावरणामध्ये ही वेळ, आपल्या आयुष्याची ही काही वेळ आहे, काय ते दोन अडीच तीन तास असतील, भगवंताच्या कथेमध्ये कसे निघून जातात हे आपल्यालाही कळत नाही. या नागेश्वराच्या दरबारामध्ये नागेश्वर परमात्माला एकच विनंती करूया, देवा आमचं उरलेलं आयुष्य याच पद्धतीने तुझ्या कथा कीर्तनामध्ये व्यतीत हो. कुठेही आमच्या जीवनामध्ये दुःख संकट येऊ देऊ नको आणि नेहमी तुझ्या कथा कीर्तनाचा आनंद, तो नाद आमच्या कानावरती सतत पडत राहावा आणि या तुझ्या नामाच्या कथेच्या या नादामध्ये आमचं उरलेलं आयुष्य व्यतीत हो. कारण परमार्थामध्ये जे जीवन व्यतीत होतं त्या जीवनासारखा आनंद तुम्हाला कुठंच मिळणार नाही. श्रीमंतीत मिळणार नाही, इष्टितीत मिळणार नाही. हा जो आनंद आहे ना, हा आनंद फक्त इथंच मिळतो. कुठं? कथा कीर्तनांमध्ये. आपण भाग्यवान आहोत. हे कालही आपल्याला बोललो की आपण भाग्यवान आहोत की आपल्याला इथं कथा ऐकायला मिळते. खूप जीव आहे या जगामध्ये, खूप मोजता येणार नाही. चार प्रकार या जीवाचे केलेले आहेत, स्वेदज, उद्भिज, जारज आणि अंडज. या चार प्रकारामध्ये चौऱ्याऐंशी लाख योनी जीव मोडले जातात. किती? चार प्रकारामध्ये. पहिला प्रकार सांगितला जारज, ज्या जीवाची उत्पत्ती जारामधून होते. तुम्ही आम्ही असेल, पशु असतील, आईच्या उदरातून जेव्हा या जीवाचा जन्म होतो तेव्हा हा जीव जारामध्ये जखडलेला असतो, गुंडाळलेला असतो. आपला जन्म जारातून होतो. काही उद्भिज या प्रकारामध्ये जीव मोडले जातात. उद्भिज म्हणजे ज्याची उत्पत्ती बीजामधून होते. जसे झाडं उत्पन्न होतात बीजामधून उत्पन्न होतात. एखाद्या कपाशीचं झाड निर्माण झालं, मकाचं झाड निर्माण झालं, हरभऱ्याचं झाड निर्माण झालं, त्या अगोदर त्याच्यामध्ये बीज जमिनीमध्ये टाकावं लागतं. बीज जमिनीमध्ये टाकलं की त्याचा वृक्ष उत्पन्न होतो, त्याला उद्भिज असं म्हणतात. तिसरा प्रकार सांगितला अंडज, ज्या जीवाची उत्पत्ती अंड्यामधून होते. कोंबडी असेल, सर्प असेल, चिमणी असेल, पाखरू असेल, हे जे जीव आहे त्यांना अंडज असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये, कारण त्यांची उत्पत्ती अंड्यामधून होते. आणि चौथा एक प्रकार सांगितला शास्त्राने, त्याला स्वेदज असं म्हणतात. स्वेदज म्हणजे ज्या जीवाची उत्पत्ती घामापासून होते त्याला स्वेदज असं म्हणतात. काही जीव या जगामध्ये घामापासून त्याची निर्मिती होते. जसं सध्याच्या काळात नाही, पण पूर्वीच्या काळामध्ये महिला मंडळींच्या डोक्यामध्ये उवा व्हायच्या. ह्या ज्या उवा व्हायच्या याचं काही कुठं बाजारामध्ये याचं कुठं बीज मिळत नाही, बियाणं मिळत नाही अद्रकीसारखं. कुठून निर्मिती व्हायची? कुठंतरी शेतामध्ये काम, माती काम करायला जायचं, आंघोळीला व्यवस्थित साबण भेटायचे नाही, शॅम्पू भेटायचे नाही, कसं तरी दोन तांबे अंगावरती टाकले की परत तेच माती काम करायला जायचं, घाम यायचा आणि त्या घामापासून डोक्यामध्ये उवांची उत्पत्ती व्हायची. असे एकूण चार जीव सांगितलेले आहेत. इतके जीव असताना हा परमार्थाचा लाभ हा सगळ्यांनाच मिळत नाही, हा क्वचित लोकांना मिळतो. तुरळक बोटावर मोजण्या इतक्याच लोकांना हा परमार्थाचा लाभ मिळत असतो, सर्वांना मिळत नाही. आणि आपण त्यामध्ये मोडलेलो आहोत. हा लाभ या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. कालपर्यंत आपण कथा महात्म्य श्रवण करण्याचा प्रयत्न केला.
शिवमहापुराण ग्रंथ कळवून घेण्यासाठी त्याचं महात्म्य आपल्याला विस्ताराने बघावं लागतं. आपण इतक्या विस्ताराने का पाहत आहोत? कारण आपल्याकडे एवढंच वर्ष नाही तर पुढचे तीन वर्ष अजून आहे. त्यामुळे विस्तारानं शिवमहापुराण आपल्याला पाहत चालायचंय. विस्ताराने, लयच गडबड करायची नाही. पुढचे तीन वर्ष अजून नागेश्वर परमात्म्याने आपल्या पदरात टाकून ठेवलेले आहे, म्हणून विस्ताराने याचं चिंतन करत आपल्याला पुढे पुढे जायचंय. महात्म्याचं चिंतन आपण काल करून आलेलो आहोत. देवराज नावाचा ब्राह्मण कर्मभ्रष्ट झाला आणि कर्मभ्रष्ट झाल्यामुळे पापी होता, कर्मभ्रष्ट झाला, पण त्याचं भाग्य बघा, अंतकाळीच्या वेळेला प्रयाग क्षेत्रामध्ये शिवमहापुराण कथा त्याच्या कानावरती पडली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्याच्या नंतर त्याला जेव्हा नरकात टाकण्यात आलं तेव्हा नरकातून उचलण्यासाठी भगवान शिवजींचे दोन गण येतात आणि त्या देवराजाला घेऊन जातात. त्याचं कारण असं आहे, आपण कितीही पापी असू द्या, किती अत्याचारी दुराचारी असू द्या, पण चुकून जरी आपल्या कानावर भगवत कथा पडली तर आपण परम पवित्र पुण्यवान होत असतो. मग तुम्ही विशेष हेतून कथा ऐकायला या अथवा सहज कानावरती पडू द्या. अग्नी असतो ना, अग्नी चुकून जरी स्पर्श झाला तरी चटका बसणारच, आणि जाणून बुजून जरी स्पर्श झाला तरी चटका बसणारच. कारण अग्नीचा स्वभाव असा आहे, चटका.